हॅलो, नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये.
हम्म. हे माय माय शिवाय देते. पाय इकडे तू पाय.
ही माझी आई मला सकाळी सकाळी रागवत होती, लवकर लवकर करा. आता किती लवकर करा मला हेच समजत नाही. आता कामं पडले आहे का सकाळी एवढं स्वयंपाक पाणी दुकान पाहून किती काम करणार आहे. माझे पाहुणे मंडळी, माझे भासा, मुलगा, मुलगी सगळे खेळून राहिले आहेत आणि मी मस्त पाहुण्यासाठी पोहे गे बनवले आणि मस्त तयारी केली. तयारी मस्त नाही केली, धावपळीत केली आणि आम्ही ॲटोमध्ये बसून मस्त दहीच घेऊन चाललो. फायनली आम्ही पोहोचलो आणि लग्नामध्ये नवरदेव घेऊन गेला मंडपात. लग्न स्टार्ट झालं. आम्ही लग्न लागल्याबरोबर मुलं म्हणायला लागली भूक लागली. आम्ही मुले क्लास जेवण घ्यायला गेलो का व्हिडिओ शूटिंग नाही करू शकलो कारण की तिथं गर्दी होती त्यामुळे. त्याच्यानंतर आम्ही मस्त आरामात बसलो. जेवढे सोबत आले होतो आम्ही लेडीज तेवढे सर्वजण बसून मस्त चौकशी करू लागलो. लग्न वगैरे छान मस्त कार्यक्रम झाला. त्यानंतर मग आम्ही सगळेजण ऑटोत परतीला आलो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.